हो शिरपतराव भाऊ,
कोण आहे? काय ग बाई?
येऊ का?
ये ना ये ना, बस ना. काय म्हणते? येऊ का म्हणजे आता का काय विचारायचं काम आहे? काय म्हणते?
अहो आमचे कांदे ना रोप नुसते असे पडून गेले हो.
त्याला कराटा फिराटा मारायचा ना, रोगर कराटा काहीतरी.
खराटा तर आपला खराटा मारायचा का? झाडू
कराटा कराटा औषधाचं नाव कराटा.
खराटा ते कुठं भेटतं?
हम्म. दुकानात रोगर कराटा आहे ना.
मेडिकलमध्ये?
अरे एका दुकानामध्ये, औषध दुकानामध्ये म्हणा, मेडिकलमध्ये.
हा का?
तुम्ही निकाल शेतीत करी नाही वाटत.
नाही हो, माझे बाप जन्मी शेती नाही करेल. इकडं आले आता त्यांनी माझ्या सोपून दिलं, ते म्हणे शिक म्हणे.
नाही, बरं आहे म्हणा. नाही, शिकायला पाहिजे ना. ती एक म्हणाय उत्तम शेती मध्यम व्यापार कनिष्ठ नोकरी राहते.
हा
शेतीसारखी मजा नाही. शेती म्हणजे हेच खरं संपत्ती.
ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मला आता काही जमत नाही ना त्याच्यातलं.
खेड्यातले शहरचे पाहुणे खेड्यात दहा पाहुणे आले तरी शेतकरी पुषित शहरमध्ये एक एक दोन सावती नाही.
नाही नाही दोन नाही साबादत. ऐका ना तुम्ही, मी तुम्हाला पैसे देईल, मला आणून देतील का औषध?
दे ना, नाही तर मी तुला चिठ्ठी करून देतो.
पण मी कुठे जाऊ हो एवढं लांब?
दुकानदारा गेल्या बरोबर देते काय काय झालं.
मग ऐका ना, तुम्हीच आणून द्या. हा
देईन मी आणून, मला काय. आता जर वगैरे गेला गेला ना, ते स्वस्त आहे, दीडशे रुपयाला बॉटल आहे.
हा का? हे काचे फुलं लावले
आणि ते फुलं नाही, ते डोंगळे.
म्हणजे?
त्याला कदरूमध्ये डोंगळेमध्ये ते ना कांद्याचे बी तयार होते त्यापासून.
हा का?
हम्म. आणि हा लसूण आहे.
हा लसूण आहे काय?
हां.
हा का? मज भारी आला हो लसूण.
हम्म. तुम्ही काय काय केलं वावरात?
आमचे काय कांद्याचे अजून.
हा का?
हा आम्ही कांदेच लावले, पण आता हे जायले दहा बारा दिवस गावाला कामानिमित्त.
अच्छा. हां.
आता माझ्या सासूची तब्येत बरी नाही.
हम्म. नाही ते तुझी सासू काय म्हणजे जांभई रे.
हा हा आता मग यांना फोन केला होता, ते म्हणे शिरपत भाऊकडे जाय म्हणे.
तिला चांगला दवाखान्यात न्यायचं ना. हा नाही, प- पहिला लय माझ जोडदार तो.
हा
शाळेमध्ये आम्ही एकत्रच राहतो. तुला आहे ना काय लागेल ती मदत करीन.
हा
कारण माय माय ना मी लय लोकांना मदत करीन.
हा का?
आणि बाया जर म्हणलं बाया ना, बायांना तर मी इतकी मदत करतो का मग आपण माणसाला कमी बायाला कमी. हं.
नाही हो शिरपत भाऊ, आता पंधरा दिवस मानावर नाही, मला तेवढी मदत करा.
तू अर्ध्या रात्री जर आली ना तरी मी तुला नाही मानणार नाही. आणि तू मला कधी हाक मार, मी उभाच आहे.
हा नक्की ना?
नक्की, कारण मला आहे ना, मी बाहेर फिरतो, माझ्या बायकोला काय माहीत राहत नाही कुठं जातो काय होतं.
नाही
फक्त तो मला हळूच फोन करायचा, मी तुझ्यापाशी हजर.
ऐका ना मी काय बोलते, तुम्ही आता माझं एवढंच काम करा, मला औषध आणून द्या.
हं.
मारून नाही देशाल का?
शंभर टक्के तो काम, शंभर टक्के तो काम करणार मी.
मारून देतील का औषध?
मग
काय आहे? कोण आहे?
ते आपले गणपती मंडळी.
कोण आहे ग बाई तू?
गणपतची मंडळी.
कोण गणपत?
तो मुंबईला नव्हता का होता?
हा, काय कराल तुम्ही इथं?
मुंबईला
केव्हांचे केव्हांचे आले तुम्ही इथं?
कुठं काय?
केव्हांचे आले तुम्ही इथं चक्कर मारायला?
नाही, मी मी कुठं काय केलं?
हा, तुला काही इथं हीच जागा भेटली का यायला?
जाऊ दे, स्वभाव लय भारी पुरी. मला मला लय आवडले.
सबवलं भारी म्हणजे. पण तुम्ही शेतात आले होते ना, मग आपलं आपलं काम करायचं, घरी यायचं का ग बाई?
नाही,
तुला हाच माणूस दिसला का इथं?
चालले होते इथं बसले होते, आवाज दिला मी.
हा काय होते ना, भरपूर आहे ना इथं, इथं विचारायचं होतं ना.
होत माझं का?
तिना माणसं लय पाहिले, पण कामाचं तिला माहिती
हा
हा
शिरपतरावच आहे.
हा, तुम्ही
काम करणार
माझ्या नवऱ्यानी म्हणे, नाही नाही
तुम्हीच भेटले
काम करणार माहिती.
माझ्या नवऱ्यानी सांगितलं शिरपतरावकडेच जाय.
काय? हा, असं नवऱ्यानं सांगितलं.
हा हा
तुम्ही इथं काय केव्हांचे मग या बाईसाठी आलता का तुम्ही?
तिच्या नवऱ्या तिच्या नवऱ्याने सांगितलं, तू तिच्या नवऱ्याने तिला सांगितलं
तुम्ही या बाई
हा
काय
तू शिरपतराव का जाईन, त्याला पैसे दे आणि त्याच्याकडून करून घे,
हा हा
आज सांगितलं नवऱ्याने? या माणसाला पैसे देऊन करून घे.
हा तोच माणूस तुझं काम करू शकतो.
काय करून घे?
सगळंच करून घे म्हणून.
सगळं करायला लावलं.
काय तिला जेव्हा अडचण आली ना
हा
हा
तर मग मी मी झालो कब.
का ग? पण तुला हाच माणूस दिसला का?
माझ्या नवऱ्याने मला शिरपतरावच सांगितलं ना.
पण तुझ्या नवऱ्याला जर तिकडे पाठवायचं होतं ना दुसरीकडं. हा
माझ्या नवऱ्याला हेच पटत्या,
येस पटत्या म्हणजे
हा
म्हणजे आता त्यांना कसं आहे, हेच पटत्या, हा माणूस चांगला आहे.
नाही, मला एवढं सांगा तुम्ही, तुम्हाला काही आहे का दुसरे काम धंदे? या अवदसाला इथं धरून बसले.
नाही काम नाही काम आता हिचं काम करणं लय महत्वाचं आहे मला.
अहो शिरपतराव हे काय म्हणते तुमची बायको?
हिचं का
नाही, ही अवदसाला तुम्ही इथं धरून बसले, तुम्हाला काही वाटतं मग?
आवत असं आवत असं नाही ती ती बाई बघा,
पा
हा
हिचं काम करणं मला अति गरजेचं आहे आता.
मग आता
अच्छा, मग तुमचं काम
पैसे ती
माझी सासू आजारी आहे,
नाही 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 मग आता मी तुमचं काम
फुकट नाही, फुकट नाही, फुकट देऊन मी तिचं करणार आहे,
पैसे देणार आहे पैसे.
मी तुमचं काम करते ना मग आता.
पैसे देऊन मी करणार आहे ती.
तुम्ही तुम्ही इकडे येऊन लोचा करताय केव्हांचे आले तुम्ही?
हम्म काय लोचे काय लोचे काय लोचे
नाटक नाटक करू आले का तुम्ही? थांबा. हं? बाई तुम्हाला मी कशासाठी पाठवलं होतं? इथं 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 थांबा. का ग तुला तुला हाच माणूस भेटला का तुला?
अहो शिरपतराव हे काय?
आहे ते ते येडे येडे ती येडे
नाही नाही नाही, तू मला सांग, तू मला सांग.
हा हे काय
ते
ओय ओय बाई
अधुरी बुद्धी?
तिला फिट येते, फिट फिट येते, फिट येते.
थांबा, तुम तुम्ही नाही का कुठल्या कुठं नको जाऊ, काय काय नाही ते सांगा मला.
हम्म सांगतो गती सोड, गती सोड, गती सोड.
पहिलं गच्ची तर सोडा.
पण तू इथं काय करू अशी अशी समोर ये, अशी समोर ये. इथं काय करू तू?
अहो शिरपतराव सांगा ना पूर्ण वाक्या.
थांब, अशी समोर थांब, थांब, पूर्ण वाक्य थांब.
हम्म
म्हणजे काय?
तू कूद ना तिच्या, कूद ना.
हा कुदना तिच्यावर म्हणजे
आता काय कुदा त्या, ऐकायला तर पाहिजे कुदायला.
काय? कुदना कुदना म्हणून राहिलं तुम्ही? काय कुदना कुदना म्हणून राहिले तुम्ही? हा असं कुदना कुदना
अरे काय कूद का?
अहो नका ते मरल ते माणूस.
काय कुदना कुदना काय काय कुदना
हो
अरे एकच सेट आहे.
कुदना? या बाईचं तुमच्यातला जीव अडकलाय वाटतं, असं वाटलं.
अरे नवा सेट घेतला, फाडशील तू.
या बाईचं तुमच्यातला जीव अडकलेला म्हणजे हा
तुम्ही काही नका बोलू ना, पूर्ण ऐकून घ्या ना. ओ शिरपतराव तुम्हीच सांगा ना आता, मला काही जमत नाही सांगायला.
काय?
अरे तिच्या नवऱ्याने मला फोन केलता, मन माय बायको एकटीच आहे, तुझं लक्ष राहू दे मागं पुढं.
हा हा का?
हा आता तिचं घर किती लांब आहे आपल्या घरापासून?
मग लक्ष ठेवायला आहे का मग? म्हणजे आता घरचे काम सोडायचे आणि लक्ष ठेवायचे का हिच्यावर?
तिचं घर किती लांब आहे? मग झाली मळ्यात गाठ.
नाही, आता घरचं काम सोडायचे आणि हिच्यावर लक्ष ठेवायचा का?
पण तिच्या नवऱ्याचा शब्द आहे ना का मला, तोही मोडता येत नाही ना.
काय काय शब्द आहे?
तो म्हणत तिला काय लागेल ते सहकार्य कर म्हणा.
काय लागतं बाई तुला या माणसाकडून?
सांगितलं माझ्या नवरीने, काय सांगितलं ती?
तिला माही मदत हवी, मदत हवी.
हा मदत मदत.
इथून मदत देता का लोक? इथून मदत करता का?
अख्खी अख्खी मदत देतो मी तिला, अख्खी मदत देतो.
हा
कुठून कुठून केली तुम्ही आतापर्यंत?
हम्म.
अजून केली नाही, करायची.
आता आता शिकते, सुरुवात आहे, हा सुरुवात आहे.
कुठं भेटली तुम्हाला?
हम्म.
भेटली का तू इथं?
इथंच राहते मी.
का ग तुला माणूस भेटला का तू अं, भेटली?
नाही मी जा आता इकडनं चालले होते.
नाही, आम्ही फिफ्टी फिफ्टी एकमेकाला भेटलो.
हा
म्हणजे ती येत होती, मी कोणी आमची वाटत गाडी झाली.
हा.
मग ती म्हणा जरा महत्व
नाही मी सर्व ऐकलं. इक- आली ना मी तिकडून, म्हटलं माणूस केव्हाचा गेला शेतात, अजून काय आलेला नाही. म्हटलं जाऊन बघू दे बाई मला.
ओ शिरपतराव
हे चालू होते का मग?
नाही,
ऐका ना,
गुटर गुम गुटर गुम असं चालू होतं का
आज आजू बायचं मी काहीच करेल नाही, फक्त बोलणं केले.
मग? काय करायचंय का तुला?
तेवढं मला घेऊन द्या, घेऊन द्या मला.
काय करायचंय तुला माझ्या नवऱ्याकडून ते सांग मला.
ते घेऊन द्यायचंय ना मला.
काय घेऊन घ्यायचंय?
सांगा हो शिरपतराव.
अरे ते लई येड आहे.
हे बा मला आत्ताच्या आता सांगा, नाही तर ही ना मी माझ्या हातून लय मार खाईल.
अहो लय आवळून धरलं ना.
ती नवीन आहे ना, नवीन आहे.
नाही मला आत्ताच्या आता सांगा, नाही तर लय मी मारेल बरं का हिला,
मी इथली नाही, मी मुंबईची आहे.
अ- अगं अगं ती नवीन आहे, तिचा नवरा घरी नाही ना, मग मी तिला दमादमा सगळं शिकवणार आहे.
हिला मारेल मी. मला सांगा
हा
काय शिकवणार आहे?
हा मग आता ती अडाणी ना.
काय शिकवणार आहे? काय शिकवणार आहे तुम्ही?
अडाणी म्हणजे मी मस्त केलं, पण मला काय माहित नाही ना हे शेतातलं.
ये हा, ती तिला करता येत नाही, करता येत नाही.
हा
काय करता येत नाही?
शेतातलं.
शेतातलं करता येत नाही. काय मॅटर काय आहे?
मॅटर कुठं काय?
हा
ती मला पैसे देणार, मी करणार, विषय मी खतम.
हा
मला आता पूर्ण सांग बाई, तू सांग बाई, चल तू सांग मला.
ते पैसे तुला का आणून देणार? ज्या दिवशी ज्या दिवशी केलं ना, थांब, ज्या दिवशी मी केलं का
ओ शिरपतराव सांगा ना काय.
हम्म.
तिचे पैसे तुला का जमा करणार?
करा मग माझ्यासमोर, माझ्यासमोर करा,
हं? चाल ग, चल, तू तुझ्या देखत करतो, चल.
चला
इथंच करा, तिकडं कुठे चालले तुम्हाला मी इथं इथंच करा.
अरे करायची जागा तिकडे आहे.
तिकडं करायचं आमच्या वावरात.
तुमच्या वावरात करायचंय मग
हा,
हा
हे बी वावर इथं करा.
अन मग इथं करून काय उपयोगाचे तिच्या वावरात?
आमच्या वावरात
तुझ्या वावरात का सोनं लागलंय का तुझ्या वावरात करायला?
कांदे लावले, कांदे.
कांदे लावले का? मग हिच्या वावरात कांदे लावले मग का तिथं करणार आहे का तुम्ही?
हा,
नेमकं करता काय तुम्ही दोघे जण?
अगं फवारा मारायचं मी काम करणार आहे.
हा माझ्या वावरात.
फवारा मारायचंय का? फवारा मारायचं काम आहे का?
हा
असं सांगायचं ना तुम्ही पण काय.
या बाय, ति तिच्या काही ना, तिच्याकडून मी आहे ना बघा शंभर रुपये पंपाने ठरवून घेतलंय.
हा ना
दहा पंप मारले तर हजार रुपये मला भेटतील.
अच्छा हा का? मग
हा औषध
हा,
असं बोलायचं ना बाई.
आणायचे.
पण तिला औषध आहे.
तू कुठली आहे ग?
मी मुंबईची, मला काय माहित नाही. माझा नवरा जायले पंधरा दिवस गावाला, तर मग हे भेटले मला, तर ते माझ्या मिस्टरांनी सांगितलं सरपत शिर शिरपतराव आहे ना त्यांना विचार म्हणे.
हा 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 मग
हा मग ते इथं बसले होते, म्हटलं शिरपतराव भाऊ इकडे येता का?
हा हा
ते म्हणे नाही तूच ये म्हणे इथं. मग बसले मी.
बर, तुला येत नाही मग अ, श- शेतातलं काम, मग तू कशाला करते ग बाई?
ते तसं नाही झालं, मी करतच नाही, पण कसं झालं आता आमचे कांदे मोठे झाले.
हा मग हाच माणूस मिळाला का तुला बाई?
तिची
माझ्या
हाच माणूस?
जबाबदारी अय
नवऱ्याने सांगितलं आता विश्वासातला आहे.
हा का?
तिची जबाबदारी सगळी मावर टाकली आता.
हा का?
आणि ते म्हणा काय लागन ना फवारे आणा.
मग तुम्ही डायरेक्ट आता घरी चालले का मग?
हा
नाही नाही, वावरात फवार नाही, फवार आहे माझ्या वावरात.
या मॅडमच्या घरी चालले का फवारा मारायला?
शंभर रुपये पंप.
फवारा मारता मारता सर्व सर्वच मारणं होऊन जाते ना.
नाही नाही फवाराच मारायचा आम्हाला.
नाही
हा ना हा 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 अच्छा, मग घरी घेऊन जायचं का माझ्या नवऱ्याला?
माझ्या सासूचं ना कमड मोडले. हा हा तर घरी घेऊन जाईल, पंप बिंप भरल ते.
हा तिला आ, उचलाय पाचलायला नाही म्हातारीला ना.
बस तुम्हाला थोडंसंच बाणात पाहायला बस.
नाही बा नाही का.
एखादी बाईला पाहायचं राहिलं ना मग तिला पार खालीवर खालीवर पाहायचं हा ना.
अहो असं काही नका म्हणू. हा
ए तू तुझ्या तोंडाला पाप नको लावू.
नाही माझ्या तोंडाला पाप नाही, तुमच्या डोळ्यात पाप आहे, डोळ्यात.
हां हां तुझ्या तोंडाला पापा पाय.
कोणी बाई दिसली का तिला मार असं खाल्लीवर खाल्लीवर बघायचं, तिचं पार वरून तर खालून तर खालून तर वरून बघायचं.
हं. ए आली ना ती ती बिचारी येऊन बसली ना,
हा तुम्हाला फक्त एवढं एवढं पाहिजे, निमित्त लागतं, पार घुसून जातात.
ती बिचारी येऊन बसली. ऐक ना, आम्ही लांबून बोललो.
हो शिरपतराव भाऊ तुम्ही चला,
बस जाऊ दे मर्जी, जाऊ दे मर्जी सम.
ए बाई ऐक ना, भरपूर शेतात भरपूर लोक आहे, बिंदास
अरे पण काम करणार आहे ना.
माय नवऱ्याला
तुम्ही चला घरी,
ए ऐकून घे,
यांच्या यांच्यावर विश्वास आहे.
तुम्ही घरी चला,
थांब सॉरी एक मिनिट.
ओ शिरपतराव भाऊ,
तुम्ही घरी चला,
अय मी ना तुम्हाला मी आज जर हट्टा केला असता काय मग तुम्हाला आलं का काही डाऊट?
तुम्ही आत सारखा बाजूला, तुम्हाला नाही का लय लय चला घरी. ए बाई तू माणूस पाहून घे बाई.
हो शिरपतराव भाऊ, हो काय हो,
ए बाई, ए बाई, ए
आलो हिला पोस्ट करून आलो.
हा येऊ का मी?
ए बाई, अ अय बाई मी दिसतीये का तुला?
मग ये- मी काय पैसे घे मग, फुकट नाही करणार.
हा
चला
हा बाय, एक वेळाचे हजार होतील मग.
हा.
बस झालं, बस झालं ना, चला ना.
इसर घेतला असता ना.
ए बाई दुबारा बोलू नका हा, आताच सांगते तुला. आता काय राहिलंय का नाही बघण्यास बघायचं काही बाकी आहे का?
कुठं काय रे?
आहे का व्यवस्थित आहे का?
बरी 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 यावरला यावरला बरी.
व्यवस्थित आहे का? बरी आहे ना? हा मग केव्हा जायचं आता?
जात लगेच जातो राव.
अगं काहीतरी वाटू त्यांचं मला. चला ना घरी, चला घरी. जनाचे मनाचे वाटू द्या लाज लज्जा.